वाशीतील सेंट मेरी शाळेजवळ पालक विद्यार्थ्यांसाठी निवारा शेडचं उद्घाटन. नवी मुंबई वाशी येथील सेंट मेरी शाळेजवळ पालक आणि विद्यार्थ्यांसाठी नवीन निवारा शेडचे उद्घाटन करण्यात आले आहे. सेंट मेरी शाळेचे मुख्याध्यापक इब्राहिम जोसेफ यांच्या हस्ते या शेडचे उद्घाटन करण्यात आले. बेलापूरच्या आमदार मंदा म्हात्रे यांच्या आमदार निधीतून या निवारा शेडचे बांधकाम करण्यात आले आहे. या शेडमुळे पालक आणि विद्यार्थ्यांना उन्हाळ्यातील कडक ऊन आणि पावसाळ्यातील मुसळधार पावसापासून संरक्षण मिळणार आहे. शाळेच्या आवारात थांबणाऱ्या पालकांना आता या शेडमुळे मोठा दिलासा मिळणार आहे. याप्रसंगी बोलताना सेंट मेरी शाळेचे मुख्याध्यापक इब्राहिम जोसेफ यांनी आमदार मंदा म्हात्रे यांचे आभार मानले. त्यांनी सांगितले की आमदार म्हात्रे यांनी पालक आणि विद्यार्थ्यांच्या सोयीसाठी दाखवलेली तत्परता कौतुकास्पद आहे. या शेडमुळे शाळेच्या आवारात थांबणाऱ्या सर्वांना मोठा फायदा होणार आहे.
The initiative taken by Manda Tai is highly appreciable. She is uh, doing many things uh, in this constituency for the last ten years, and uh, remarkable uh, achievements uh, she had brought uh, to the Belapur constituency, and uh, she is a person with uh, energy uh, to make changes in this uh, constituency. We all appreciate her efforts and uh, we give our full support to her.
पालक आणि विद्यार्थ्यांच्या सोयीसाठी हा निवारा शेड उभारण्यात आला आहे. शिक्षणाच्या क्षेत्रात मी नेहमीच मदत करण्यास तयार आहे.
आज आपण सेंट मेरी हायस्कूल जवळ आपले फादर जोसफ साहेबांच्या हस्ते उद्घाटन झालेलं आहे. या निवारा शेडचं विद्यार्थ्यांना आणि पालकांना उन्हात आणि पावसाळ्यात खूप फायदा होणार आहे. आणि आज जवळजवळ सहा वर्ष झाले कुठेही नगरसेवक नसताना सुद्धा आपण गल्ली बोळ्यामध्ये जे जे लोक काम सांगतील ती ती कामं आपण करून देतो. आता तिथे आपण हायमॅक्स लावलेलं आहे अगोदरच. आता निवारा शेड आपण दुसरीकडे पण एक करत आहोत, तसंही दोन दिवसात उद्घाटन आहे. तर छोट्या छोट्या गरजा आहेत या लोकांच्या, त्या आपण पूर्ण करायचं काम करत आहोत. धन्यवाद.